Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
केंद्र आणि राज्य सरकारच्या नाकर्तेपणामुळे, तोडफोडीच्या राजकारणामुळे जनतेत प्रचंड रोष निर्माण झाला असून काँग्रेस पक्ष संघटना मजबूत करून आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी तयार राहावे. श्रीरंग चव्हाण. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या निर्देशानुसार आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्षा आमदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीची आढावा बैठक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी सोलापूरचे निरीक्षक श्रीरंग चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस भवन सोलापूर येथे आयोजित केली होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी केले, तसेच पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी महिला शहराध्यक्ष प्रमिला तुपलवडे, प्रदेश सचिव अलका राठोड, किसन मेकाले, प्राध्यापक नरसिंह आसादे, माजी महापौर सुशीला आबुटे, आरिफ शेख, माजी नगरसेवक शिवा बाटलीवाला, नरसिंग कोळी, प्रवीण निकाळजे, हाजी तौफिक हत्तुरे, विनोद भोसले, फिरदौस पटेल, अनुराधा काटकर, परवीन इनामदार, प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, ब्लॉक अध्यक्ष अरुण साठे, युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे, माजी युवक काँग्रेस अध्यक्ष अंबादास करगुळे, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, परिवहन सदस्य तिरुपती परकीपंडला यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार सोलापूर शहर काँग्रेस कमिटीमध्ये आढावा बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीला उपस्थित तुमच्या शहराचे अध्यक्ष नरोटे, त्याचप्रमाणे माजी गृहराज्यमंत्री म्हेत्रे साहेब आणि तालुक्यातून असणारे, या शहरातून असणारे सर्व तालुक्याचे जिल्हा अध्यक्ष, शहराध्यक्ष, ब्लॉक अध्यक्ष, महिला अध्यक्षा, महापौर, नगरसेवक आदी मंडळी या ठिकाणी सर्व उपस्थित होती आणि आढावा बैठकीचा त्या ठिकाणी कार्यक्रम सुरू झाला. करीत असताना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने ज्या काही सूचना दिल्या होत्या त्या सूचना सर्व त्या कार्यकर्त्यांना, नगरसेवकांना, ब्लॉकच्या अध्यक्षांना सर्वांना संबंधित करून त्यांना समजावून सांगितल्या. त्या पद्धतीने त्या मतदारसंघामध्ये त्या ब्लॉकच्या अध्यक्षामध्ये किती बूथ तयार केलेले आहेत, त्या बूथमध्ये आपण किती त्या ठिकाणी कार्यकारिणीचे लोक तयार झालेले आहेत किंवा या ठिकाणी तुमच्या त्या ब्लॉकचे काय परिस्थिती सध्याची आहे, अशा पद्धतीचा सर्व आढावा घेऊन त्या ठिकाणी पुण्याला आठ तारखेला त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राची मिटिंग पुणे जिल्ह्यामध्ये पुणे शहरात काँग्रेस कमिटीमध्ये आयोजित केलेली आहे आणि त्या ठिकाणी त्याला चारचा वेळ दिलेला आहे. आणि म्हणून असणाऱ्या ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये हा असणारा हा ऐतिहासिक शहर शहराचा हा जिल्हा आहे. या ठिकाणी आदरणीय केंद्राचे नेते, राज्यमंत्री, राज्याचे माजी मुख्यमंत्री, केंद्राचे मिनिस्टर काही आणि या ठिकाणी असणारे मानणारे सुशीलकुमार शिंदे, त्या ठिकाणी प्रणितीताई शिंदे असा असणारा हा जिल्हा आहे. म्हेत्रे साहेबांचा हा जिल्हा आहे. अशा पद्धतीने हे काँग्रेसचा असणारा हा जिल्हा बालेकिल्ला असणारा जिल्हा आहे. आणि अशा ह्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आज आढावा बैठक संपन्न होत असताना सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मनापासून चांगल्या पद्धतीने साथ दिली आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम चालले असं माझ्या निदर्शन आलेलं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी सहा आठ तारखेला संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राची मिटिंग आयोजित केलेली आहे. त्या मिटिंगमध्ये सर्व इत्यंभूत माहिती जिल्ह्याची त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत.